हाय, हॅलो, नमस्कार. Me TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून मला नक्कीच सांगा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे आणि आज सकाळी ना तांदूळ जे आहेत तर ते निवडायला घेतलेले होते, कारण की भात लावायचा होता आणि जे निवडलेले तांदूळ होते ते पूर्ण संपलेले होते. म्हणून मग आता ना मला सकाळी उठल्यावरती लक्षात आलं की तांदूळ संपलेले आहेत, म्हणून म्हटलं चला तांदूळ जे आहे ते आधी निवडून घेऊयात, जेणेकरून मग भात जो आहे तो लावता येईल. आणि आमच्या इकडे ना सकाळी सकाळीच भात जो आहे तो लावला जातो, कारण की इकडे सगळ्यांना सकाळी सकाळी रस्सा भाजीसोबत भात जो आहे ना तो खायला आवडतो. भाकरी जरी आपण केली ना तरीसुद्धा भात हा कंपल्सरी लावला जातो आमच्या इकडे. त्याच्यामुळे मग नेहमीप्रमाणे मग सकाळी उठल्यानंतर स्वयंपाक वगैरे आवरला आणि मग भात जो आहे तो सुद्धा कुकर वगैरे लावून घेतला भाताचा. आणि जीविका स्कूलला गेलेली होती, त्यानंतर मग म्हटलं चला आपली कामं जी आहेत ती आवरून घेऊयात. तर आता इथे मग भांडी वगैरे घासायची होती, म्हणून आधी जी काही जाळीतली भांडी होती ना रात्रीची तर ती सगळी मी लावून घेते, जेणेकरून मग जी काही भांडी आपल्याला लागणार असतात नंतर ना संध्याकाळच्या स्वयंपाकासाठी तर ती पटकन सापडली जातात. कारण की ट्रॉलीमध्ये सगळी भांडी वगैरे व्यवस्थित लावून घेतली तर मग सारखं आपल्याला जाळीमधली जी भांडी आहेत ना तर ती काढावी लागत नाही. आणि आमच्या इकडे कसं म्हणजे सतत कोणी ना कोणीतरी येत असतं, त्याच्यामुळे मग भांडी जी आहेत तर ती भरपूर प्रमाणामध्ये पडतात. त्याच्यामुळे मग सगळं जे आहे ते व्यवस्थित असं लावून ठेवलं की मग पटकन सापडतात सुद्धा. म्हणून नेहमी मी काय करते, सकाळी भांडी घासायच्या आधी ना पहिली सगळी जाळीतली भांडी लावते आणि त्यानंतरच मग भांडी जी आहेत तर ती घासायला घेते. आणि संध्याकाळचं सुद्धा माझं असंच असतं, स्वयंपाक वगैरे आवरला की पहिली सकाळची जी काही भांडी वगैरे घासलेली असतात ना ती मी लावून घेते आणि त्यानंतरच मग ती भांडी जी आहे ती घासायला घेते. सगळं जे आहे ते मी एकत्रच भांडी वगैरे ठेवत नाही, जेणेकरून कसं होतं आपल्याला सुद्धा गोष्टी जागच्या जागेवरती सापडल्या की आपलं काम जे आहे ते सोपं होऊन जातं आणि पसारा जो आहे तर तो सुद्धा जास्त होत नाही भांड्यांचा. म्हणून मग जसं होईल तसं मी काम जे आहे ते आवरून घेत असते. तर आता इथेच ना कालपासून थोडीशी माझी तब्येत ठीक नव्हती, म्हणून मग दवाखान्यामध्ये गेलेले होते मी काल. मग इंजेक्शन वगैरे घेऊन आले आणि मग गोळ्या वगैरे सुद्धा दिलेल्या होत्या. तर गोळ्या खाण्यापेक्षा ना मला इंजेक्शन जे आहे ना तर तेच घेतलेलं बरं पडतं, कारण की गोळ्या मला बिलकुलसुद्धा आवडत नाहीत, कारण की त्यांची टेस्ट जी असते ना ती एकदम अशी कडवट असते. त्यापेक्षा मग असं वाटतं की इंजेक्शन एखादं घेतलं तर मग गोळ्या ज्या आहेत त्या खाव्या नाही लागणार, लगेचच फरक पडतो इंजेक्शन घेतल्यावरती. पण आता कसं डॉक्टर जे आहे तर ते गोळ्या वगैरे तर देतातच, म्हणून मग हो नाही हो नाही म्हणता म्हणता मग शेवटी औषधं जी आहेत तर ती आपल्याला घ्यावीच लागतात. तर आता इथे मग गोळ्या वगैरे ज्या आहेत तर त्या घेतल्या. त्याच्यानंतर मग 5-10 मिनटं बसले आणि मग बाहेरचं जे अंगण आहे तर ते क्लीन करायचं होतं, म्हणून मग ते सुद्धा क्लीन करायला घेतलं, कारण की पावसामुळे ना बाहेरचा जो पोर्च वगैरे असतो ना तो खूपच खराब होतो. आणि मग आता असं झालं की पाऊस तर रेग्युलरच येतो, त्याच्यामुळे मग कधी कधी असं वाटतं की सारखंच तरी आपण कितीदा ते वॉश वगैरे करणार किंवा कितीदा ते धुवून घ्यायचं. पण कसं होतं चिखल होतो सगळा बाहेर, त्याच्यामुळे मग कसं होतं चपला वगैरे ज्या आहेत त्या खूपच मातीने भरलेल्या असतात. आणि डॉगसुद्धा आहेत 2-3, तर ते सुद्धा बाहेरून आले की पूर्ण पोर्चमध्ये घाणच होते. मग असं वाटतं की चला ते क्लिनिंग करून घेऊयात, कारण की एकतर आपल्याला असं बाहेर पसारा वगैरे म्हटलं तर ते बघायची सवय नसते, त्याच्यामुळे मग आपल्याला काही राहवत नाही. आणि माझंसुद्धा तसंच होतं, जोपर्यंत एखादी गोष्ट क्लिनिंग करून घेत नाही ना तोपर्यंत मलासुद्धा बरं वाटत नाही. त्याच्यामुळे मग म्हटलं चला बाहेरचं जे आहे ते क्लीन करून घेऊयात. आता पोर्च वगैरे तर मी क्लीन करून घेतलेलाच होता, सोबतच सगळं अंगण वगैरे जे आहे ते सुद्धा धुवून घेतलं. तर आता ते तर दुसऱ्या दिवशी बघा पुन्हा खराब हे होणारच होतं, ते तर मला माहीतच होतं, पण तरीसुद्धा पाहिल्यावरती मग ते असं होतं की खूपच घाण झालेला आहे किंवा दारामध्ये खूपच पसारा झालेला आहे, सगळी माती माती वगैरे होऊन जाते. त्याच्यामुळे चपला वगैरे ज्या आहेत त्या सगळ्या धुवून वगैरे ठेवते मी, जेणेकरून मग थोडंफार का होईना ते क्लीन दिसल. तर आता इथे ना मग आतमध्ये आले आणि त्यानंतर मग या टेबलवरती जो काही पसारा वगैरे होता तर मग तो सुद्धा आवरून घेतला. आता जीविकाचं कसं असतं बघा, बॅग वगैरे खेळायला घेतल्या ना तर त्यासुद्धा ती इथेच आणून ठेवते, म्हणजे माझ्याशी बोलता बोलता जे काही सामान असतं तर ते ती इथेच विसरून जाते. मग स्कूलच्या बुक्स वगैरे जरी असल्या ना तरी त्या तिच्याकडून याच बॉक्सवरती ठेवल्या जातात. आणि मग संध्याकाळचं मी स्वयंपाक करायला लागले की ती इथेच बसलेली असते, त्याच्यामुळे तिचीसुद्धा बरेचसं जो काही पसारा असतो तो इथेच असतो. तर मग म्हटलं चला आधी इथलं जे काही आहे ते आवरून घेऊयात. आणि जे काही खाण्याचे पदार्थ वगैरे असतात तर ते सुद्धा मी वरतीच ठेवते, जेणेकरून मग तिला कधी काही खावंसं वाटलं तर मग तिला पटकन ते घेता येतं. आणि आता कसं पावसामुळे थोडंसं थंड वातावरण झालेलं आहे, त्याच्यामुळे फ्रूट वगैरे काही मी फ्रीजमध्ये नाही ठेवत, वरतीच इथे ठेवते, जेणेकरून मग ते जास्त थंड वगैरे होत नाहीत. नाहीतर मग खूपच थंड वगैरे झाले तर मग दातालासुद्धा कळा वगैरे आपल्या बसू शकतात, त्याच्यामुळे मग ते असं वरतीच ठेवते मी. आणि त्यानंतर मग जी काही क्लिनिंग होती किचन ओट्याची तर ती करायला घेतली. आता जेव्हा कधी घरातलं एखादं काम मी काढते एक्स्ट्राचं, म्हणजे कपाट वगैरे आवरणं किंवा हॉलची क्लिनिंग करणं, त्यावेळेस मग मी एक्स्ट्राचं जे काही आहे ना ते बिलकुलसुद्धा काढत नाही. म्हणजे फक्त आपली जी काही डेलीची क्लिनिंग वगैरे असते ना तर तीच मी आवरून घेत असते. जास्तीचं जे काही काम असतं ते मी बिलकुलसुद्धा करायला घेत नाही. कारण की कसं होतं, आपल्याला जर पसारा वगैरे आवरायचा म्हटलं ना घरातला, तर मग त्यासाठी आपल्याला खूप वेळ जातो आणि मग ही सुद्धा कामं तर आपल्याला करावीच लागतात घरातली. आणि मग जर ही कामं एक्स्ट्राची काढली आपण आणि त्याच्यासोबतच जर इतर कामं करायला घेतली ना, तर एकतर कामं करायला सुद्धा बराच वेळ जातो आणि आपल्याला सुद्धा दमायला होतं. त्याच्यामुळे मग असं कधी पसारा वगैरे आवरायचं म्हटलं ना, त्यावेळेस मग मी फक्त काय करते, जी काही आपली डेलीची कामे असतात ना, जसं की घरं वगैरे झाडणं किंवा ओटा क्लिनिंग करणं, भांडी वगैरे घासणं, तर ही जी कामं असतात ना, तर तीच मी आवरून घेत असते. दुसरं काहीच एक्स्ट्राचं जे आहे ना, तर ते मी आवरायला घेत नाही. जेणेकरून कसं होतं, आपल्यालासुद्धा मग दमल्यासारखं होत नाही. नाहीतर सगळी जर कामं एकदम करायची म्हटलं तर एकतर वेळ खूप जातो आणि आपण दिवसभर मग त्या कामांमुळे दमून जातो. त्याच्यामुळे मग पसारा वगैरे आवरायचा म्हटलं की मग त्यावेळेस मी काही या गोष्टी ज्या आहेत तर त्या करायला घेत नाही. तर आता इथेच ना बदाम जे आहेत तर ते भिजायला ठेवलेले होते रात्री. आता जीविकाला तर दिलेले होते टिफिनमध्ये, पण मी जो आहे तो नाश्ता करताना घ्यायचं माझ्या लक्षात नव्हतं, म्हणून म्हटलं की चला आता खाऊन घेऊयात. कारण की कसं होतं बघा, लक्षात वगैरे राहत नाही कामाच्या गडबडीत, सगळ्यांचं असंच होतं आणि मग स्वतःकडे दुर्लक्ष होतं किंवा आपल्या आरोग्यावरती सुद्धा याचा परिणाम होतो. कारण की घरातल्या कामांमध्ये आपण इतके व्यस्त असतो ना की स्वतःकडे लक्ष द्यायलाच वेळ नसतो. आणि जरी आपल्याला वाटत असलं की हा ही गोष्ट करायची आहे, तरीसुद्धा ना बघा ते डोक्यातून निघूनच जातं. आणि माझंसुद्धा तसंच होतं. म्हणजे कितीदाही विचार करून करायचा प्रयत्न केला की नाही आज आपल्याला हा पदार्थ घ्यायचा आहे किंवा आज आपल्याला हे फ्रूट खायचं आहे जे की आपल्यासाठी चांगलं आहे, पण तरीसुद्धा कामाच्या गडबडीत लक्षातून ते निघून जातं आणि मग वेळ काही आपल्याला भेटत नाही. पण जसं काल आता मी म्हटलं तुम्हाला माझी तब्येत ठीक नव्हती, म्हणून म्हटलं की चला आजपासून आपण जे आहेत ना त्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित करायच्या. कारण की आपल्याला घर सांभाळायचं आहे म्हटल्यावरती सगळ्यात आधी स्वतःची तब्येत जी आहे तर तीसुद्धा सांभाळली पाहिजे. म्हणून मग इथेच ना पपई आणि बदाम असं घेतलेलं होतं मी आणि 11चा टायमिंग झालेला होता, म्हणून मग म्हटलं की चला थोड्या वेळ जे आहे ते निवांत बसूयात. मग इथे टीव्हीला सिरियल बघता बघता माझं चाललेलं होतं नाश्ता करायचं. नाश्ता म्हणजे माझा झालेलाच होता, फक्त फ्रूट जे आहे तर ते मला खायचं होतं आणि बदामसुद्धा भिजवलेले होते. म्हटलं चला थोडासा वेळ जो आहे तो स्वतःसाठी सुद्धा काढून घेऊयात. कारण की घरामध्ये काम करताना आपल्याला आपल्यासाठी बिलकुलसुद्धा वेळ भेटत नाही. म्हणजे कामे जरी आपण 24 तास जरी करायला घेतली ना तरीसुद्धा वेळ जो आहे ना तो कुठे ना कुठेतरी कमीच पडेल असं निदान मला तरी वाटतं. त्याच्यामुळे मग वेळ जो आहे तो बघा कधी मिळत नाही, वेळ नेहमी आपल्याला काढावा लागतो. म्हणजे घरातील कामं कधीच संपणारी नाही आहे, ती नेहमी चालूच राहतात, पण स्वतःसाठी वेळ देणंसुद्धा तितकंच गरजेचं आहे. जर आपण आपली तब्येत जर चांगली सांभाळली ना तरच आपण आपलं घर जे आहे ते चांगल्या पद्धतीने सांभाळू शकतो. म्हणून मग म्हटलं की चला आता थोड्या वेळ मी इथे 15 ते 20 मिनटं व्यवस्थित असं आराम करून घेतला, फ्रूट वगैरे खाल्लं आणि मग म्हटलं थोड्या वेळ एखादी सिरियल वगैरे बघून घेऊयात.
कारण की थोडंसं माइंडसुद्धा फ्रेश होतं आणि सिरियल वगैरे बघण्यापेक्षा शक्यतो मी कॉमेडी शो जे आहेत ना तेच पाहत असते. सिरियल जे आहेत तर मग त्या संध्याकाळी जेवताना एखादी सिरियल जी आहे तर ती मग निवांत मी पाहत बसते. आणि कसं आता एखादी स्टोरी वगैरे आपल्याला माहिती असली ना तर मग ते पाहण्यात सुद्धा काहीच इंटरेस्ट नसतो. जर काही नवीन वाटलं किंवा काही इंटरेस्टिंग वाटलं तरच मग ते पाहावंसं वाटतं. तर आता इथे फ्रूट जे आहे तर ते खाऊन वगैरे घेतलं आणि मग 10 ते 15 मिनटं थोडा आराम केला आणि मग पसारा जो आहे तर तो आवरायला घेतला. तर पसारा असं म्हणजे फक्त कबड जे आहे तर तेच मला क्लीन करून घ्यायचं होतं, त्यामुळे मग मी एक्स्ट्राचं असं काहीच काढलेलं नव्हतं. तर आता जीविकाचं आणि माझं जे कपाट आहे तर मी ते नंतर ना आवरणार होते, कारण की कपडे जे आहेत तर ती भरपूर आहेत, आमच्या तिघांकडे पण भरपूरच कपडे आहेत, त्याच्यामुळे ते आवरायला गेलं ना तर एका दिवसात तर मला काही शक्य होत नाही ते सगळं एकाच दिवसात क्लीन करणं. म्हणून मग म्हटलं की चला आज फक्त यांचंच कपाट जे आहे ते आवरून घेऊयात आणि त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी जीविकाचं आणि माझं जे कपाट आहे तर ते आवरून घेणार होते. तर आता इथेच ना मग जे काही कपडे वगैरे होते ना तर ते सगळे मी साईडला काढून ठेवले, म्हणजे ज्यांच्या घड्या वगैरे व्यवस्थित होत्या तर ते मी तसंच ठेवलं आणि ज्या घड्या वगैरे विस्कटलेल्या आहेत किंवा जी काही कपडे इस्त्रीला वगैरे द्यायचे आहेत तर ती मी साईडला काढून ठेवली. तसं तर यामध्ये ना कपड्यांमध्ये बघा आपण एक 7 ते 8 दिवस झालं ना पुन्हा जे कपाट आहे ना तर ते आहे तसं दिसायला लागतं. म्हणजे तुम्ही आधी कितीही क्लिनिंग करून ठेवली ना तरी पण काय होतं ना की नंतर ना 7 ते 8 दिवस झालं तर पुन्हा आहे ते तसंच दिसतं. म्हणजे कितीही आवरलं तरीसुद्धा बघा पुन्हा पुन्हा या गोष्टी ज्या आहेत ना त्या आपल्याला कराव्याच लागतात. आणि पसारा जर आवरायचा असेल ना तर मग एका वेळेस एकच काम करायला घ्यायचं. म्हणजे आज जर आपण बेडरूमची क्लिनिंग करणार असू तर बेडरूमच क्लीन करायचा, दुसऱ्या दिवशी हॉल किंवा इतर गोष्टी ज्या आहेत तर त्या क्लीन करायला घ्यायच्या. एकदमच सगळं जर क्लिनिंग काढलं ना तर ती क्लिनिंग तर काही पटकनसुद्धा होत नाही आणि आपल्यालासुद्धा दमल्यागत होतं. त्याच्यामुळे नेहमी क्लिनिंग करताना येत ना अशाच पद्धतीने करायची, एक एक गोष्ट जी आहे तर ती आवरायला घ्यायची. तर माझंसुद्धा असंच असतं, एखादं कपाट वगैरे आवरायला घेतलं तर आधी तेच आवरते आणि मग दुसऱ्या दिवशी दुसरं जे आहे तर ते मी आवरायला घेत असते. तर मग आता इथेच ना बरेचसे जर्किंग वगैरे जे आहेत ना तर ते पावसामुळे काढलेले होते, म्हणून मग म्हटलं की चला जे काही एक्स्ट्राचे आहेत तर ते इथे मी ठेवून देत होते. म्हणजे काय होतं एका माणसाला 3 ते 4-4 जर्किंग जे आहेत ना तर ते प्रत्येकाला घरामध्ये होतात. म्हणजे आपल्याला सुद्धा सवय असते कुठे बाहेर वगैरे गेलो एखादी चांगली गोष्ट दिसली की आपण ते घरी घेऊन येतो आणि मग ते काय होतं एकेकाकडे 3-3 4-4 जर्किंग तेवढे स्वेटर, मग ते पसारासुद्धा तितकाच होतो. त्याच्यामुळे मग आता मी म्हटलं की नाही एकच जॅकेट किंवा एकच जर्किंग वगैरे जे असेल ते आपण वरती ठेवायचं आणि बाकीचं जे एवढं काही असेल ना ते सगळं मी या बॅगमध्ये भरून ठेवलं. आणि कसं जीविकाच्या आजी आजोबासुद्धा ट्रिपसाठी बाहेर जातात, त्याच्यानंतर तिच्या आत्याने सुद्धा येताना तिला बरेचसे जर्किंग वगैरे आणलेले होते, मग ते सगळंच खूपच जास्त प्रमाणात होतं तिच्याकडे. त्याच्यामुळे म्हटलं एकच जो ड्रेस असेल किंवा एखादाच कपड्यांचा जो जोड असेल तोच मी वरती काढून ठेवणार आणि बाकीचं सगळं जे आहे ते मी आतमध्ये असं व्यवस्थित भरून ठेवलं.
आता ज्या काही कपड्यांच्या घड्या वगैरे होत्या तर मग त्या मी आहे तशा ठेवून दिल्या आणि मग म्हटलं की जे काही विस्कटलेले वगैरे कपडे आहेत तर मग म्हटलं ते आता बाजूला वगैरे करून घ्यावेत. आणि 7 ते 8 दिवसानंतर पुन्हा ते तसंच होतं, पण तरीसुद्धा आपल्याला वाटतं की चला छान व्यवस्थित असं आवरून ठेवूयात. आणि असं आवरलेलं कपाट पाहायला कोणाला आवडत नाही बघा. जर ज्यावेळेस आपण असं कपाट वगैरे आवरायला घेतो ना त्यावेळेस मग असं वाटतं की 2-3 वेळा ते जे आहे ना ओपन करून पाहावं की ते किती छान दिसतंय. तर आता इथे ना मग सगळे इस्त्रीचे कपडे वगैरे जे आहेत ना ते सुद्धा मी एका साईडला लावून घेतले. तर आधी आहेत ना मी सगळे इस्त्रीचे कपडे वगैरे जे आहेत ना तर ते वरतीच ठेवलेले होते, पण कपडे जे आहेत तर ती तिथे काही बसतच नव्हती. म्हणून मग म्हटलं की चला खालचा जो छोटासा कप्पा होता तो मी पूर्ण रिकामा केला आणि त्यामध्ये फक्त इस्त्रीचे कपडे जे आहेत तर तेच ठेवले. आणि मग सगळ्या ट्रॅक पॅन्ट किंवा शर्ट किंवा टी शर्ट सगळे जे आहेत तर ते मी असे वेगळे केले. आणि जे काही न लागणारे टी शर्ट वगैरे होते तर ते सुद्धा मी साईडला काढून ठेवले, म्हणजे जेणेकरून दुसरं कोणी जे आहे ना तर त्याला ते वापरण्यासाठी तरी यूज होतील. कसं उगाचच ठेवून सुद्धा त्याचा काहीच फायदा नाही. त्याच्यामुळे मग मी काय केलं, सगळे बघा जर्किंग वगैरे सुद्धा जीविकाचे भरपूर होते ते सुद्धा सगळे असे एका बॅगमध्ये भरून ठेवले आणि फक्त एकच जर्किंग आणि एकच स्वेटर तिच्यासाठी मी वरती काढून ठेवलेला आहे. म्हणजे कसं होईल की कधीही तिला वेअर वगैरे करायचं म्हटलं तर त्यावेळेस मग हा जो पसारा आहे ना तो मला बाहेर काढावा लागणार नाही. आणि एक जर्किंग एक स्वेटर वरती ठेवला की मग कधीही जरी थंडीचं वातावरण वगैरे असेल त्यावेळेस मग तिला ते देता येईल, म्हणून तो जो जोड होता ना कपड्यांचा तर तो मी वरतीच ठेवला आणि बाकीचं सगळं असं एका बॅगमध्ये भरून येत ना कपाटामध्ये ठेवून दिलं, म्हणजे परत परत ते ओपन करायला नको. आणि जे काही टी शर्ट होते किंवा जे आपण बाहेर येता जाताना यूज करतो तर ते मी वेगळे केलेले होते किंवा डेली वेअरमध्ये जे यूज होतात तर ते वेगळे केलेले होते आणि जे खराब झालेले होते तर मग म्हटलं ते कुणाला तरी देता येतील म्हणून ते एका बाजूला करून ठेवलेले होते. तर आता कपडे तर मी आवरतच होते, तर तेवढ्यात मग आई म्हटलं की आपल्याला एक नवीन गाय जी आहे तर ती आपण घेतलेली आहे, तर मग गाय नवीन आहे तर तिला घेऊन यायचं आहे पहिल्यांदाच आपल्या इथे, तर मग एखादी भाकर वगैरे करून ठेव तिच्यासाठी. तर मग म्हणून मग म्हटलं की चला पसारा जो आहे तो थोड्या वेळ नंतर ना आवरता येईल, आधी ही जी काम आहे तर ती आवरून घ्यावं. तर मग आता नवीन गाय वगैरे घ्यायची म्हटलं तर मग तिच्यासाठी ते भाकर जी आहे तर ती करूनच ठेवावी लागते. मग गाय आल्यानंतरनं तिचं पूजन वगैरे करून घ्यावं लागतं आणि त्यानंतरनं मग थोडीशी हरभऱ्याची डाळ, गूळ आणि भाकर असं जे काही आहे तर ते गाईला पहिल्यांदा आपल्या इथे आल्यानंतरनं खायला द्यावं लागतं. म्हणून त्यासाठी म्हटलं चला भाकर जी आहे तर ती करून घेऊयात, कारण की वेळसुद्धा झालेला होता. आणि बघा जर मग मी एक्स्ट्राचं काम करायला घेतलं असतं ना, आता सगळे जर कपाट एकदाच आवरायला घेतलं असतं ना तर मग माझी खूपच धावपळ झालेली असती. त्याच्यामुळे मग मी नेहमी असंच करते, थोडं थोडं जे आहे तर ते आवरायला घेते. आणि कसं आपल्याला तब्येतीला सांभाळून सुद्धा आपण ही जी कामं आहेत ना तर ती केली पाहिजेत. आता मला तर बघा तब्येतसुद्धा माझी ठीक नव्हती, पण आता सतत जर आपण झोपूनच घेतलं ना तर मग सारखंच असं वाटतं की आपलं दुखतंय किंवा आपण आजारी आहोत. त्याच्यामुळे मग थोडंसं आपलंसुद्धा लक्ष विचलित होतं आणि एखादं काम जे आहे तर ते सुद्धा आपलं होऊन जातं.
तर आता इथेच ना उभं राहून बराच वेळ मी काम केलेलं होतं, म्हणून म्हटलं चला थोडा वेळ जे आहे तर ते बसूयात. म्हणून मग इथे सगळे कपडे वगैरे जे आहेत ना तर ते बाजूला करून घेतले. टी शर्ट वगैरे जे आहेत तर ते सुद्धा एका साईडला घड्या वगैरे घालून ठेवायला घेतलं. म्हणलं सगळं जे आहे तर ते वेगवेगळं करून ठेवावं, म्हणजे कधी वगैरे जर वापरायचं म्हटलं तर ते पटकन घेतील आणि आपल्यालासुद्धा समजतं म्हणजे की इकडे टी शर्ट आहेत किंवा या साईडला शर्ट आहेत. जे डेली यूजचे आहेत ते बाजूला केले आणि जे असे साधे वगैरे आहेत तर ते सुद्धा बाजूला करून घेतले आणि बाहेर यायला जायला जर हवे असतील तर ते सुद्धा वेगळे करून घेतले. म्हणजे ज्यावेळेस जी गोष्ट आपल्याला लागते त्यावेळेस आपल्याला ते यूज करता येतील अशा पद्धतीने सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या मी आवरून घेतल्या. आणि मग इस्त्रीसाठी जे कपडे वगैरे द्यायचे होते ते सुद्धा साईडला काढून ठेवले. म्हणजे कसं सगळा पसारा जो आहे तो असा सुटसुटीत करून घेतला, आवरून घेतला तर मग आपल्याला सुद्धा समजतं आणि घेणाऱ्याला सुद्धा ते पटकन जे आहे तर ते घेता येतं. तर आता इथे तुम्ही माझी क्लिनिंग बघू शकता, ऑलमोस्ट जी आहे ना तर ती होतच आलेली होती आणि 1 ते 1.5 तास मला या क्लिनिंगसाठी जो आहे ना तर तो लागलेला होता. म्हणजे तसं तर पटकनच झालेली असती, पण इकडे तिकडची कामं जी आहेत ती आपल्याला बघूनच या ज्या गोष्टी आहेत तर त्या कराव्या लागतात. घरातील कामं वगैरे सगळं पाहूनच आपल्याला या गोष्टी ज्या आहेत ना तर ते करता येतात. तर मग तो जो वेळ आहे ना तर तो इथे दिला असता तर मग क्लिनिंग जी आहे ती पटकन झाली असती आणि मग मला सुद्धा थोडा वेळ जो आहे तर तो आराम करण्यासाठी भेटला असता. पण ठीक आहे, सगळे क्लिनिंग जे आहे तर ती माझी आवरून झालेली होती. सगळ्या कपड्यांच्या वगैरे घड्या वगैरे घालून ठेवलेल्या होत्या आणि नवीन नवीन जे टी शर्ट वगैरे होते तर ते सुद्धा साईडला काढून ठेवले. म्हणजे कसं लक्षात येईल की हे जे टी शर्ट आहेत तर ते नवीन आहेत, कारण की कपडेच इतके आहेत की सगळं जर मिक्स झालं तर मग समजून येणार नाही. म्हणून सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या अशा वेगवेगळ्या करून घेतल्या आणि ठेवताना सुद्धा आता म्हटलं तशाच पद्धतीने ठेवाव्यात, जेणेकरून मग घेताना सुद्धा व्यवस्थित त्या घेता येतील. तर आता सगळे इस्त्रीचे कपडे वगैरे होते ना ते खालच्या कप्प्यामध्ये ठेवून दिले आणि त्यानंतर ना मग जे काही घड्या वगैरे घातलेल्या होत्या कपड्यांच्या तर ते म्हटलं वरती ठेवूयात. आणि अशी क्लिनिंग वगैरे करताना येत ना बघा, आदल्या दिवशीच असं ठरवायचं की आपल्याला उद्या या गोष्टीची क्लिनिंग करायची आहे. त्यामुळे काय होतं ना, आपलं काम जे आहे ना तर ते सोपं होतं. म्हणजे आपण जर ठरवलं की आपल्याला उद्या ही क्लिनिंग करायचीच आहे तर मग ती क्लिनिंग जी आहे ना तर ती व्यवस्थित अशा पद्धतीने होते सुद्धा. कारण की आपल्या मनामध्ये जर आपण एखादी गोष्ट करायची ठरवली तर ती गोष्ट जी आहे ना तर ती अगदी व्यवस्थित अशी होते. नाहीतर मग अचानक जर करायचं काही ठरवलं किंवा अचानक जर ठरवलं की क्लिनिंग जी आहे तर ती करायची आहे तर मग आपली खूपच गडबड होते आणि खूपच गोंधळल्यासारखं सुद्धा होतं. त्याच्यामुळे कधीही क्लिनिंग करताना आदल्या दिवशी ठरवूनच घ्यायचं की उद्या हा जो पसारा आहे तो आपल्याला आवरायचा आहे किंवा ह्या कपाटातलं सामान जे आहे ते आपल्याला आवरायचं आहे. जेणेकरून काय होतं ना, आपलं माइंड जे आहे तर ते सेट राहतं की उद्या आपल्याला या गोष्टी ज्या आहेत तर त्या करायच्याच आहेत आणि त्या अगदी तशाच पद्धतीने होतात सुद्धा. त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी करताना आधी ठरवून घ्यायचं कोणती क्लिनिंग आपल्याला करायची आहे आणि त्यानंतरच मग ती जी क्लिनिंग आहे तर ती करायला घ्यायची, जेणेकरून आपली कामंसुद्धा होतात आणि घरातील पसारा जो आहे तर तो सुद्धा कमी होतो.
तर अशा पद्धतीने मग बघा माझी सगळी जी क्लिनिंग आहे ना तर ती करून झालेली होती. तर I hope की आजचा हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल व्हिडिओ तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. चॅनेलवरती जर कोणी नवीन असतील आणि त्यांना जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता व्हिडिओचा मी इथेच एंड करते. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.